वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा येथे वन विभागाने तब्बल तेरा विविध प्रजातीचे साप बाळगणाऱ्या चौघांना अटक केली. अटक केलेले आरोपी हे विविध जिल्ह्यातील रहिवासी आहे. आरोपीकडून वन विभागाने जप्त केलेल्या सापामध्ये अजगर, कोबरा, तस्कर, धामण, कवड्या अशा विविध प्रजातीच्या सापाचा समावेश आहे. परदेशात अजगर, कोबरा यासारख्या विविध सापाची मोठी मागणी आहे. यामुळे ह्या सापाची परदेशात तस्करी करणारे रॅकेट तर नाही ना, या दृष्टीने वन विभागाने तपास सुरू केला आहे. हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा येथे काही तरुणाकडे मोठ्या संख्येने साप असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानंतर उपवन संरक्षक हरविन हरवीर सिंग यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली भलावी यांनी कर्मचाऱ्यासह आजनसरा गाठले. वन विभागाच्या चमूने संकेत लखपती पाठक, वय पंचवीस, राहणार लावा, जिल्हा नागपूर, शशिकांत रमेश बागडे, वय पस पस्तीस, राहणार सुयटोला, जिल्हा गोंदिया, रुपेश दिलीप गुप्ता, वय एकोणतीस, राहणार कोहळे लेआउट, जिल्हा नागपूर, स्वप्नील गजानन काव काळे, वय तीस, राहणार वाडी, जिल्हा नागपूर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळील साहित्याची पाहणी वन विभागाच्या अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांनी केल्यावर मोठ्या संख्येने विषारी व बिनविषारी साप आढळले. या चारही व्यक्तीकडून वन विभागाने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तीन कोबरा, दोन तस्कर, तीन धामण, एक अजगर, एक कुकरी, एक पानदवडी, कवड्या प्रजातीचे एक असे एकूण तेरा साप, कार व साप पकडण्याची स्टिक, पंचवीस किलो तांदूळ असा मुद्देमाल जप्त केला असून या प्र प्रकरणी वन विभागाने चारही आरोपीविरुद्ध वन गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी वर्धा वनपरिक्षेत्र वनपरिक्षेत्रातील हिंगणघाट तालुका इथे मोजा आंजनसरा या ठिकाणी काही इसम अवैधरित्या मोठ्या प्रमाणात साप घेऊन त्याचे प्रदर्शन करत असल्याचे गुप्त वार्ताकडून आम्हाला माहिती कळली. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सर्व सर्व माननीय उपवनसंरक्षक वर्धा हरवीर सिंग सर यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाने मी आणि माझे कर्मचारी घटनास्थळी जाऊन म मोका तपासणी केली असता तिथे आम्हाला चार आरोपी त्यांच्यासह आरोपीसह आम्हाला तिथे कोबरा, अजगर, धामण, तस्कर, कवड्या अशा विविध तेरा प्रजातीचे साप आ दिसून आले. सदर.
जप सदर सापांना जप्त करून घेतले व त्या विरुद्ध वनगुन्हा नोंद करून पुढील कारवाई आम्ही करून राहिलो आहोत. कशासाठी होऊ शकते म्हटलं तर बाहेर देशामध्ये पण याची भरपूरशी डिमांड आहे. होऊ शकते मे बी की त्यांना आपल्या याच्यातून संबंधित अजगर झाला, कोबरा झाला, याला डिमांड जास्त असल्यामुळे त्याची तस्कर तस्करी होण्याची दाट शक्यता असू शकते असा आमचा म्हणजे आम्हाला असं वाटून राहिलेलं आहे. तर आम्ही आता पुढे चौकशी करून तसं असल्यास आम्ही त्याच्यावर कारवाई करू. नाही, सापाचं विष काढण्याचं तर त्यांच्या याच्यावरून असं काही रॅकेट वाटला नाही, पण जे आरोपी आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहे. काही गडचिरोलीतले आहे, सॉरी काही गोंदियातले आहे, काही नागपूरचे आहे. हे विविध जिल्ह्यातले वर्धा जिल्ह्यात येऊन सापं पकडून राहिले आणि त्याची बाहेर प्रदर्शन करून राहिलेले आहे. नेमकं हा बोध प्रदर्शनाचा म्हणजे अवेअरनेसचा आहे की तस्करीचा आहे, हे आता आमच्या चौकशीतून आम्ही शोध घेऊया त्याचा.